अ, नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी माहिती तंत्रज्ञान केंद्रामध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. अ, कृषी माहिती तंत्रज्ञान केंद्र ग्रामीण भागातल्या शेतकऱ्यांसाठी नवनवीन तंत्रज्ञान हे निश्चितपणानं आणत असतं. तर अशाच पद्धतीचं अ, यावेळी कृषी माहिती तंत्रज्ञान केंद्र आपल्या ग्रामीण भागातल्या शेतकऱ्यांसाठी हा मोबाईल डिव्हाइस म्हणजेच मोबाईल स्टार्टर किंवा याला G S M mobile starter किंवा अ, मोबाईल डिव्हाइस असा अ, आपण अ, म्हणतो. तर हा के एम टी के म्हणजेच कृषी माहिती तंत्रज्ञान केंद्रानं डेव्हलप केलेली ही टेक्नॉलॉजी आहे. तर कृषी माहिती तंत्रज्ञान केंद्राचा हा जो मोबाईल स्टार्टर आहे तर हा काय करतो हे आपण या ठिकाणी निश्चितपणानं समजून घेणार आहोत. तर अ, हा जो मोबाईल स्टार्टर आहे तर या मोबाईल स्टार्टरच्या साह्याने म्हणजेच आपल्या मोबाईलच्या साह्याने आपण आपली मोटर चालू किंवा बंद करू शकतो. किती तास चालू ठेवायची ते पण आपण निश्चितपणानं ठरवू शकतो. यामध्ये सिम कार्ड घातलेलं आहे, सगळ्या प्रकारचे सिम, तुमचं जिओ असेल किंवा इतर बी एस एन एल असेल किंवा जे ने जे नेटवर्क तुमच्या अ, विहिरीच्या अ, किंवा बोरच्या, हा सिंगल फेसला चालतो, थ्री फेसला चालतो. तर निश्चितपणानं लाईन फॉल्ट असेल तर तो आपल्याला तसं कॉल करून कळवतो. पाणी संपलं असेल तरी तो आपल्याला कॉल करून कळवतो. लाईट गेली असेल तरी तो आपल्याला कॉल करून कळवतो. किती तास मोटर चालवायची ते सुद्धा आपला हा डिव्हाइस आपल्याला निश्चितपणानं कळतो. म्हणजे हा मोबाईल स्टार्टर आपल्यासाठी अत्यंत उपयुक्त आहे. अगदी भारतातून, आपल्या घरातून, आपल्या तालुक्याच्या ठिकाणवरनं, जिल्ह्याच्या ठिकाणवरनं, आपण ज्याही ठिकाणी असाल अशा ठिकाणवरनं सुद्धा आपण आपली मोटर चालू किंवा बंद अ, करू शकतो. अशा पद्धतीचा पाणी जर संपलं असेल तर निश्चितपणानं तो आपली मोटर पहिली बंद करतो आणि अगदी सेक्युअर आणि गॅरंटीचा की हा मोबाईल डिव्हाइस जर खराब झाला तर अ, कृषी माहिती तंत्रज्ञान केंद्राअंतर्गत पीस टू पीस हा मोबाईल अ, वॉरंटीमध्ये म्हणजे तुम्हाला अ, दुरुस्त करून दिला जातो. तर अ, कृषी माहिती तंत्रज्ञान केंद्राअंतर्गत आपल्याला जर हा डिव्हाइस घ्यायचा असेल तर आपण पंच्याण्णव सत्तावीस डबल झिरो एक्क्याऐंशी त्र्याण्णव या नंबरला अ, संपर्क करू शकता किंवा अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी सत्तर अठ्ठ्याऐंशी शून्य नऊ या नंबरला सुद्धा आपण कॉल करू शकता. मी अ, या मोबाईलचा या ठिकाणी मी डेमो देतो की आपण हा लाईव्ह डेमो या ठिकाणी बघू शकता. आता मी मोटरचा नंबर डायल केलेला आहे.
मोटर चालू आहे. कृषी माहिती तंत्रज्ञान केंद्रात आपले स्वागत आहे. मोटर बंद करण्यासाठी दोन दाबा.
याने या ठिकाणी मोटर बंद करण्यासाठीची आपल्याला सूचना केली आहे.
मोटरची स्थिती जाणून घेण्यासाठी तीन दाबा.
मी आत्ता या ठिकाणी आपल्या देखत लाईव्ह बटन दाबलं आहे.
सेट करण्यासाठी चार दाबा.
हे बघा, आपल्याला त्यांनी सूचना करतो.
मोटर बंद झाली आहे.
तर मोटर चालू किंवा बंद करण्यासाठीच्या यामध्ये वेगवेगळ्या फॅसिलिटीज आहेत. तशा प्रकारचं प्रशिक्षण डिव्हाइस घेण्यापूर्वी तशा प्रकारचे व्हिडिओ आपण बनवलेले आहेत. ज्यांनाही कुणाला हा डिव्हाइस लागत असेल तर आपण के एम टी के हे जे आपलं अ, मोबाईल ॲप्स आहे यावर K M T K apps download करून सुद्धा आपण हे घेऊ शकता अ, किंवा जो संपर्क नंबर दिलेला आहे खाली डिस डिस्क्रिप्शनमध्ये त्या नंबरवर संपर्क करूनसुद्धा आपण हा डिव्हाइस घरपोच मागवू शकता. अत्यल्प दरामध्ये हा उपलब्ध आहे. धन्यवाद.